आपण बघत आहात M K M news twenty four.
नमस्कार, M K M news twenty फोरच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. कोहमारा येथील एस पी राईस मिलला सी एम आर साठी दिलेला धान विक्रीकरिता छत्तीसगड येथे पाठवताना पकडला पुरवठा अधिकाऱ्याने. धान परस्पर राईस मिलमध्ये न नेता छत्तीसगड राज्यात नेत असताना ट्रक चालकास अटक. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील कोहमारा येथील असलेले एस पी राईस मिलला जिल्हा मार्केटिंग फेडरेशनने सी एम आर साठी दिलेल्या धानाची भरडाई न करता राईस मिल मालकाने छत्तीसगड राज्यात जास्त दरात धान्य विक्री करिता पाठविले असता याची माहिती देवरी येथील पुरवठा निरीक्षक धीरज पुरी आणि पुरवठा अधिकारी एस एस राठोड यांना मिळताच देवरी येथून छत्तीसगड राज्यात शासकीय धान्य अवैधरित्या ट्रक मधून नेत असताना अडवून चौकशी केली असता हा धान्य ट्रक चालकाने गोरेगाव तालुक्याच्या विविध कार्यसेवा घुमारा या केंद्रावरून सडक अर्जुनी तालुक्यातील कोहमारा गावातील एस पी राईस मिलमध्ये न नेता राईस मिल मालकाच्या सांगण्यावरून छत्तीसगड येथे नेत असल्याचे सांगताच पुरवठा अधिकाऱ्यांनी ट्रकला ताब्यात घेत देवरी तहसील कार्यालयात जमा केले आहे. तर दुसरीकडे गोंदिया जिल्ह्यात यावर्षी जिल्हा मार्केटिंग फेडरेशनने आधारभूत धान्य खरेदी केंद्रावरून खरीप हंगामात चोवीस लक्ष एक सौ छत्तीस क्विंटल धान्य खरेदी केली असून धान्य भरडाई करिता सी एम आर अंतर्गत राईस मिल मालकांशी करार केले असून गेल्या महिन्यापासून धान्य खरेदी केंद्राच्या गोदामातून धानाची उचल सुरू आहे. मात्र राईस मिल मालक या धान्याची भरडाई न करता गोंदिया जिल्ह्यात खरेदी केलेले चांगल्या दर्जाच्या धानाची विक्री छत्तीसगड राज्यात करीत असून बाहेर राज्यातील तांदूळ खरेदी करून सी एम आरच्या नावावर अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने गोदामात जमा करून मोफत धान्य योजनेअंतर्गत रेशन दुकानातून वाटप करतात. तर या आधी सुद्धा देवरी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी गोंदिया जिल्ह्यातून छत्तीसगड राज्यात जात असलेले पाच ट्रक देवरी चेक पोस्टवर पकडले होते. त्यामुळे कोहमारा येथील एस पी राईस मिलच्या सी एम आर धान्य विक्रीकरिता पाठवताना पकडण्यात आल्यावर जिल्हा पणन विभाग आणि जिल्हा पुरवठा अधिकारी या राईस मिल मालकाशी केलेला सी एम आर चा करार रद्द करून काय कार्यवाही करतात हे पाहण्या सारखे असेल.
धीरजपुरी, मी निरीक्षण अधिकारी देवरी. धानाची गाडी ही अ, गोरेगाव येथील विविध विविध कार्यकारी सेवा मर्यादित घुमर्रा गोरेगाव येथून भरून कोहमारा येथे एस पी राईस मिल या ठिकाणी पोच करण्याकरता भरण्यात आलेली होती. धानाचे पोते असलेले ते वाहन अ, कोहमारा येथे न जाता आम्हाला पुतळी फाट्यावर आढळल्याने, विरुद्ध दिशेने आढळल्याने आम्ही संशयाच्या आधारावर पुढील चौकशीकरता ते तहसील कार्यालय येथे घेऊन आलेलो आहे आणि त्याबाबतचं पत्रव्यवहार आम्ही जिल्हा पणन अधिकारी अ, साहेबांना करतो आहे आणि पुढील चौकशी करून ते आपलं त्यावर निर्णय घेतील.
देवरी येथे एक धानाचा ट्रक पकडण्यात आला आहे. नेमका कुठल्या संस्थेवरनं तो ट्रक निघालेला होता, कुठल्या राईस मिलला त्याला सीएमआरसाठी आपण पाठवलेलं होतं, काय सांगाल?
आज आम्हाला तहसीलदार देवरी यांचे पत्र प्राप्त झालेले असून धानाची एक ट्रक आम्ही आमच्या तहसील कार्यालयामध्ये आणून लावल्याबाबत त्यांनी कळवलेले आहे. तसेच सदर ट्रकबाबत संबंधित धान आमच्या कार्यालयाशी संबंधित असल्याने यावर चौकशी करून उचित कारवाई करण्याबाबत त्यांनी कळवलेले आहे. त्यानुसार सदरचा धान जो आहे तो घुमर्ला विकास सोसायटी कलपात्री या सेंटरवरून कोमार्या येथील एस पी राईस मिल यांना तो डिओ काढण्यात आलेला होता. याबाबत त्या पत्रानुसार आम्ही संबंधितांची चौकशी करून त्यांच्याकडून अहवाल वगैरे घेऊन या बाबतीमध्ये कारवाई करीत आहोत.
सर, मिल मालकाचं नाव काय?
मिल मालकाचं नाव अगरवाल आहे, एस पी राईस मिल.
धानाची किंमत काय होती खुल्या बाजारात जर विकत होती त्यावेळेला?
नाही, ते विकत होते, कुठं चाललं होतं त्याबाबत चौकशी करू आम्ही. काय नेमकं प्रोसेस.
शासनाच्या याच्यात किंमत किती होती?
चौक कमीत कमी त्याची दहा लक्ष रुपये किंमत आहे एका लॉटची.
किती लॉट माल होता त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये अड अर्धा लॉट होता, अडीचशे क्विंटल.
हे आता एक पहिल्यांदा निदर्शनास आलं, असं कुठे आणखी होत असेल त्याच्यावर नियंत्रणासाठी काय उपाययोजना करतात?
नाही, आम्ही राईस मिल वगैरे किंवा यांना या बाबतीमध्ये यापूर्वी सूचना दिलेली आहे की आपल्याला दिले देण्यात आलेले डिओ संबंधित संस्थेकडून आपल्या राईस मिलमध्ये देऊन त्याची भरडाई करून शासनाला तांदूळ जमा करणे आवश्यक आहे. या बाबतीमध्ये अगर कोणतेही मिलर ते धानाची परस्पर विक्री, इलिगली विक्री जर करीत असली तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
पी एम ओ दिल्यानंतर किती वेळा, किती तासामध्ये, किती दिवसामध्ये ते धान पो पोचवायचे राहतात?
डी ओ दिल्यानंतर सात दिवसामध्ये संबंधित संस्थेकडून राईस मिलरने तो धान उचलून आपल्या राईस मिलमध्ये नेणे आवश्यक आहे. खरीप पणन हंगाम चोवीस पंचवीसमध्ये जिल्हा पणन कार्यालय गोंदिया यांच्याकडून चोवीस लाख छत्तीस हजार एकशे त्रेचाळीस इतकी खरेदी काल अखेरपर्यंत झालेली असून भरडाईसाठी सहा लाख शहात्तर हजार तीनशे दोन क्विंटल इतके धान आम्ही राईस मिलरला दिलेले आहे. तर त्याची उचल टप्प्याटप्प्याने राईस मिलरकडून संस्थेमधून होत आहे.
उर्वरित उचल कधीपर्यंत अपेक्षित आहे आपल्याला?
उर्वरित उचल आता जसजशी पद्धतीने आपल्याला शासनामध्ये तांदळाचा पुरवठा करून ते आपल्याला एल डी आणून देतात, त्यानुसार नवीन धानाचे देव संबंधित मिलरला दिले जातात.
यावर्षी किती राईस मिलरशी आपला करार झालेला आहे धान्य भरडाईचा?
यावर्षी तीनशे सव्वीस राईस मिलरशी धानाचा करार झालेला आहे भरडाईसाठी. त्यापैकी दोनशे पंचवीस राईस मिलरने या कार्यालयाकडे B G F D R यानुसार आपल्याकडे डिओ उचलण्यासाठी.
सर, बाहेरच्या जिल्ह्यातलाही काही राईस मिलचा याच्यामध्ये समावेश आहे का? भरडाई
बाहेरची राईस मिलमध्ये एक नागपूरची होती, परंतु त्यांच्याबरोबर करारनामा अद्याप झालेला नाही आहे.
इतर काही जिल्ह्यांचा समावेश?
इतर जिल्ह्यामधून नाही.